तो एक सोल्जरचा मुलगा आहे, तो कमजोर किंवा डरपोक नाही, तो आत्महत्या करू शकत नाही. आत्महत्या नसून हत्या आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णीपासून आडेगाव आणि आडेगावपासून ठराविक अंतरावर असणाऱ्या ज्या वस्तीवरती जो नष्टे आहे, ज्या मुलाने गोळी घालून स्वतःला आत्महत्या केली असं समजलं होतं, परंतु त्याचे वडील आपल्यासोबत आहेत. त्या घटनास्थळावरती आपण आलेलो आहोत आणि खरी कंडिशन काय आहे आपण इथे जाणून घेणार आहोत. त्याचे वडील आपल्यासोबत आहेत, गणेश नष्टे आहेत, ते मेजर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांच्या वडिलांनी आरोप केलेला आहे की माझ्या मुलांनी आत्महत्या केली नसून हा घातपाताचा शक्यता असल्याचा दावा त्यांच्या वडिलांनी केलेला आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये मुलं आणि पालक हे मुलं इतकं निर्दयपणे का वागत आहेत? कारण आपण जर पाहिलं तर काही मुली गेममुळं स्वतःचा निर्णय चिरून घेतात, आत्महत्या करतात. याकडे मात्र पालकांनी कुठल्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांवरती नजर ठेवली पाहिजे, पण मुलांनी वडिलांनी कितपर्यंत मुलावर नजर ठेवली हे पण महत्त्वाचं आहे. कारण कामधंदा आहे, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि मुलांवर पण संस्कार घडले पाहिजे. परंतु मुलं अशी शेवटच्या टोकाची भूमिका का घ्यावं हा पण प्रश्न सध्या आहे. या संदर्भात टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Deepak Patil हे तपास करत आहेत. फॉरेन्सिक लॅब असेल ते विविध त्यांच्या माध्यमातून तपास केला. परंतु जे वडील आहेत ज्यांनी हे कृत्य केले त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत, गणेश नष्टे, आपण त्यांच्याशी बात करणार आहोत. दादा, काय सांगाल, काय घटना घडली होती?
मी तीन दिवस झालं पाहतोय, घरात व्यस्त असल्यामुळे मी काही कोणाशी बोललो नव्हतो, मी माझ्या माझ्या दुःखात होतो. दुःख तर आहेच, अजून संपलेलं नाही.
बरोबर आहे.
हे का तर एक पोटचा गोळा जाणं आणि कामा मोठा झाला मुलगा, सोन्यासारखा मुलगा जाणं हे सर्वात मोठं दुःख हे मला झालेलं आहे. सर्वात महत्त्व दुःखाची बात ही वाटली मला की सर्व वृत्तवाहिन्या, बातमीपत्र ह्याच्यामध्ये मी पाहिलं की सर्वांनी हे लिहिलं आहे की ते आत्महत्या केली, आत्महत्या केली, आणि कोणी कोणी हे लिहिलं आहे की त्याला फीट येत होती वगैरे काय, तो फीट ही कोई कुठला मानसिक आजार नाही. तर मी त्याच्याबद्दल सांगू शकतो, तो एक सोल्जरचा मुलगा आहे, तो कमजोर किंवा डरपोक नाही, तो आत्महत्या करू शकत नाही. आणि दुसरा पार्ट, दुसरी गोष्ट, त्याला त्या रिव्हॉल्वरबद्दल काही माहितीच दिलेली नाही. मी मी कधी त्याला दाखवला नाही किंवा त्यांनी कधी मागितला नाही. त्याला हँडल कसं करायचं असतं, ठीक आहे, लोड कसं करायचं असतं, अनलोड कसं करायचं असतं, त्याला त्याबद्दल अजिबात माहिती नाही. आणि तिसरा प्रश्न तिसरा प्रश्न राहिला बाबा, <clears throat> revolver माझा डबल लॉकमध्ये होता. एक अलमारी खोलली तर रिव्हॉल्वर घावणार नाही, ते अजून एक लॉक होतं, ठीक आहे. आता ती वेगळी गोष्ट आहे की ती तिथवर कसा पोचला, ती पोचल्यानंतर परत आणि तिसरा पार्ट होता, रिव्हॉल्वर वेगळ्या होत्या, गोळ्या वेगळ्या होत्या, पण ती वेग वेगळा भाग आहे, ती पोचला कसा, भेटला कसा. माझं एवढंच म्हणणं आहे की ही हत्या न आत्महत्या नसून हत्या आहे, तर मला योग्य तो तपास करून योग्य ते न्याय द्यावा.
सर, खालच्या रिव्हॉल्वर रूममध्ये रिव्हॉल्वर होतं आणि ते वर झाले.
हां, वरच्या ह्या खोलीमध्ये झाले.
बरं, वरच्या
वरच्या खोलीत.
त्याला जर करायचं असतं तर त्यांनी खाली केलं असतं, वर कशाला गेला तो?
बरोबर. त्याच्यावेळी त्याची मम्मी कुठं होती? कोण घरी कोण होतं?
घरी कोणीच नव्हतं.
हं.
आई गेलती शाळेत त्याची, भाऊ वगैरे ते शेतात गेलते, घरी कोणीच नव्हतं, तो एकटाच होता.
हं, हं. हं. हं.
ठीक आहे, म्हणून तर मला संशय, घरी कोण असतं तर माहिती झालं असतं काय झालं, घटना कशी झाली आहे.
आणि कुठल्या साईडला गोळी लावली होती बंदूक?
गोळीत लावली होती त्यांनी डाव्या साईडला, तो आहे उजवा, तो उजवा आहे तर त्यांनी उजव्या साईडनं गोळी झाडायला पाहिजे होती, डाव्या साईडनं गोळी कशी काय झाली?
हं. हा.
आणि डाव्या साईडनं गोळी झाडू जात नाही. मी सोल्जर आहे, मला माहिती आहे काय, रिव्हॉल्वर फिरून माघारी इथं लावून फायर करणं शक्य नाही.
बरं. आणि ते रिव्हॉल्वर नंतर कुठं पडलं होतं असं पण काय?
रिव्हॉल्वर त्याच्यापासून दूर पडलं होतं, का तर गोळी झाली लागलं तर माणूस तिथंच पडला, माणूस तर तिथंच होता, रिव्हॉल्वर लांब कसा गेला हा एक प्रश्न आहे.
हं. मग हा संशयास्पद गोष्टी आहे सगळ्या.
बिलकुल आहे. त्यात काही
अं, तुम्ही काय डिपार्टमेंटला आणि काय सांगताल काय काय?
डिपार्टमेंटला मध्ये तपास त्यांनी योग्य खचून तपास करावा. तपास तर योग्य, मी मला फोन आला होता त्यावेळेस मी सांगितलं होतं हे हत्या आहे म्हणून साहेबांना, तर साहेबांनी त्या दिशेने म्हणजे तपास सुरू केला. सोलापूरवरनं बी फॉरेन्सिक टीम आली, तर त्यांच्यात मला तरी तपास तर योग्य दिशेने चाललेला दिसतोय, पण मला पोलिसांना विनंती आहे की खचून चौकशी करून ठीक आहे माझ्या मुलाला आणि मला न्याय द्यावा.
ठीक. अं, तर अशा पद्धतीने खरं तर त्यांचं दुःख आहे आणि पोटचा गोळा तर गेलेलाच आहे. अं, त्याबद्दल त्यांच्या दुःखात आम्ही पण एम एस मराठी न्यूज अं, कसं त्याच्या पाठीशी आहोत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली त्या मुलाला आम्ही देतोय. आणि ह्या अ, इतक्या परिस्थितीमध्ये सावरून सुद्धा त्याच्या वडिलांनी या ठिकाणी मुलाखत दिली आहे. आणि खरं वास्तव आहे की हत्या की आत्महत्या हा प्रश्न मात्र गंभीर आहे. त्यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील असेल, फॉरेन्सिक लॅब असेल किंवा त्यांच्या पद्धतीनं जो तपास आहे तो तपास करावा अशी मागणी सध्या त्यांच्या वडिलांनी केलेली आहे. मी कॅमेरामॅन रवी लोकरेसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.